दर महिन्याच्या पहिल्या बुधवारी होणार रेशन कार्ड अदालत. नंदुरबार तालुक्यातील नागरिकांच्या रेशन कार्ड संबंधित समस्यांचे निराकरण करण्यासाठी तहसील कार्यालयात दर महिन्याच्या पहिल्या बुधवारी रेशन कार्ड अदालत आयोजित करण्यात येणार आहे, अशी माहिती तहसीलदार मिलिंद कुलथे यांनी एका शासकीय प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. या अदालतीमध्ये नवीन रेशन कार्ड काढणे, नावात बदल करणे, नाव कमी करणे, नावात दुरुस्ती करणे, रेशन कार्डची ऑनलाईन दुय्यम प्रत तसेच महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजनेसंबंधित समस्यांचे निराकरण करण्यात येणार आहे. रेशन कार्ड, धान्य वाटप याबाबत स्वस्त धान्य दुकानदारांच्या तक्रारी आणि पुरवठा विभागाच्या ऑनलाईन कामांबाबतच्या समस्यांवरही या अदालतीमध्ये विचार केला जाणार आहे. शासनाच्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्याचा भाग म्हणून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या अदालतीमध्ये अंत्योदय योजनेतील लाभार्थ्यांना पंचवीस किलो तांदूळ आणि दहा किलो गहू तसेच प्राधान्य कुटुंब लाभ योजनेतील लाभार्थ्यांना तीन किलो तांदूळ आणि दोन किलो गहू मोफत वाटप करण्यात येणार आहे. या अदालतीचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा, असेही आवाहन तहसीलदार श्री कुलथे यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये केले आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.